नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण गरमागरम कांदा भजी बनवणार आहोत. आता कसं पावसाळा सुरू आहे, तर चला मग आता गरमागरम आपण अगदी कुरकुरीत आणि खमंग अशी स्वादिष्ट आपण कांदा भजी बनवणार आहोत. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं कांदा भजीसाठी आपल्याला लागणारं साहित्य, तर आपण सुरुवातीला एक पात्र घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला असा उभा कांदा चिरून घेतलेला आहे. तर तो सुरुवातीला कांदा घ्यायचा आहे पात्रामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आता चवीपुरतं मीठ घालायचं आणि आता आपल्याला हे पूर्ण असं लिंबू आणि मीठ जे टाकलेलं आहे ते पूर्ण ह्या कांद्याला असं मिक्स करून घ्यायचं, लावून घ्यायचं. आता याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची, लसणाची पेस्ट घालायची एक चमचा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. जर लाल तिखट तुम्हाला घालायचं नसेल तरीही चालतं. मी कसं हिरवी मिरची पण थोडीशी कट करून टाकलेली आहे आणि लाल तिखट पण थोडंसं घातलेलं आहे. तुम्ही त्याच्यानुसार त्याच्यामध्ये कमी जास्त प्रमाण करू शकतात. आता बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर जास्तच घालायची आहे. आता एक वाटी बेसन पीठ घ्यायचं, अर्धी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ घातल्यानं आपली भजी एकदम अशी कुरकुरीत बनते. आता आपल्याला हे हाताने असं मिक्स करून घ्यायचं. अगोदरच पाणी नाही घालायचं आपल्याला. या जी कांदा आहे तर त्याच्यामध्ये आपण मीठ आणि लिंबू पिळलेलं होतं, तर त्याने कांद्याला थोडासा असा ओलसरपणा येतो. आणि जर जास्तच आपल्याला कोरडं वाटलं तर नंतर आपल्याला थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा आहे, जास्त काही पाणी घालायचं नाही. आता हे थोडंसं बघा मिश्रण जरा जास्तच कोरडं वाटायलंय, याच्यामध्ये काय करायचं आपल्याला थोडंसं पाणी घालायचं, जवळपास अर्धी वाटी छोटी, आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. फोटो पण काढा.
हम्म. आता हे बघा पूर्ण पीठ असं आपण भजीसाठी हे मिक्स करून घेतलेलं आहे, कालवून घेतलेलं आहे. तर असंच पाहिजे आपल्याला, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर याच्यामध्ये आता आपण सोड्याचा अजिबात वापर करणार नाहीयेत. आता पीठ बघा मस्तपैकी असं खलवून झालेलं आहे. तर इकडे बघा तेल पण गरम झालेलं आहे. मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मस्त तेल पण तापलेलं आहे. तर आता आपण लगेच तेलामध्ये आपण भजी सोडणार आहोत. तर बघा असं हातामध्ये घ्यायचं आणि तुम्हाला जसे आकार द्यायचे आहेत तसे देऊ शकतात, किंवा चमच्याने जरी तुम्ही भजी सोडली तरी चालतं. असे वाकडे तिकडे असे आकार द्यायचे, गोल गरगरीत नाही द्यायचे, म्हणजे असे पकोड्यासारखी आपली भजी दिसते आकाराला. तेल मस्त तापलेलं आहे कडकडीत आणि थोडी अशी मोठी मोठी सोडायची भजी. तर आता आपल्याला लगेच ही भजी पलटी करून घ्यायची. तर पाहू शकतात बघा किती छान अशी भजी येत आपली, आकार पण किती छान आलेला आहे. एकदम असा गोल आकार कधीच द्यायचा नाही भजीला. आणि गॅसची फ्लेम थोडीशी कमीच ठेवायची. तेल चांगलं सुरुवातीला तापलं ना की नंतर काय करायचं, गॅस थोडासा कमी करायचा. आता ही अशीच भजी आपल्याला काय करायचं, तीन ते चार मिनिट मंद आचेवर आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे.
आता इथं बघा आपली भजी मस्तपैकी अशी तळलेली आहे आणि तेल असं झाऱ्यामधलं आपल्याला असं झाऱ्यामध्ये भजी घ्यायची आणि असं थोडंसं नितळून घ्यायचं, म्हणजे आपल्या कांदा भजीमध्ये तेल अजिबात राहणार नाही. आणि इथं डिशमध्ये बघा टिश्यू पेपर घेतला आणि त्याच्यावर ही अशी आपल्याला ही कांदा भजी काढून घ्यायची आहे. तर आता मी राहिलेल्या पिठाचे पण लगेच कांदा भजी बनवून घेते, जसे की हे बनवले तसेच मी आता पटपट बाकीचे पण बनवून घेते. इथं आपली गरमागरम कांदा भजी तयार आहे आणि पाहू शकता बघा भजीला आकार पण असा खेकड्यासारखा सुंदर असा आलेला आहे. तर आता पावसाळा आहे तर नक्कीच अशी कांदा भजी तुम्ही एकदा बनवून बघा आणि रेसिपी माझी कशी वाटली कांदा भजीची तर मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली तर प्लीज लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये, तर तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.